कोपरगाव शहरात मुस्लिम समाज बांधवांचा तालुकास्तरीय इस्तेमा हाजी मंगल कार्यालय येथे नुकताच पार पडला असून अतिशय शांततेत आणि नियोजनबद्ध झालेल्या या इस्तेमात तालुकाभरातून शेकडो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. यावेळी मुस्लिम धर्मगुरूंचे प्रवचन झाले. याप्रसंगी देशात व जगात शांतता राहावी, आपल्या भारत देशात सुखशांती नांदावी, देशाची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आली आहे. संपूर्ण इस्तेमाच्या नियोजनासाठी प्रशासनाने मोलाचे सहकार्य केल्याने विविध विभागातील अधिकाऱ्यांचा आयोजकांच्या वतीने शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व आभार मानण्यात आले आहेत. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप तसेच वीज वितरणचे अधिकारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकाऱ्यांचे सत्कार करत आभार मानण्यात आले. यावेळी हाजी नसीर सय्यद, हाजी शफिउद्दीन, हाजी सलीम शेख, हाजी रशीद सर, हाजी अबुजर अत्तार, आसिफ मणियार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.